भारतीय जनता पार्टीच्या वतीने महानगरपालिकेचे दक्षिण झोन क्रमांक 4 बडनेराचे क्षेत्रीय अधिकारी निकम तसेच उपअभियंता श्रीरंग तायडे यांची भेट. प्रभाग 21 जुनी वस्ती बडनेरा येथील विविध नागरी समस्यांच्या बाबतीत निवेदन. आज 19 जून गुरुवार रोजी दुपारी 12:30 वाजता प्रभाग 21 जुनी वस्ती बडनेरा येथील विविध नागरी समस्यांच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने महानगरपालिकेचे दक्षिण झोन क्रमांक 4 बडनेराचे क्षेत्रीय अधिकारी श्री निकम साहेब तसेच उपअभियंता श्रीरंग तायडे साहेब यांची भेट घेतली व निवेदन देण्यात आले. यामध्ये साफसफाई, स्वच्छता, पथदिवे, झाडांच्या अनावश्यक वाढलेल्या फांद्यांची छाटणी, उद्यानाची होत असलेली दुरावस्था, आवश्यक असलेले ठीक गतिरोधक, पवारवाडी, माताफैल येथील फुटलेल्या नाल्यांची दुरावस्था, पावसाळ्यातील विशेष नियोजन आदी बाबीवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी गौरव बांते, निलेश सावळे, तुषार अंबोरे, विकास सुने, ज्ञानेश्वर लांडे, संदीप इंगोले, संजय हिवरकर, प्रकाशराव चिंचोडकर, विनोद गद्रे, धर्मेंद्र कारावगरे, दुर्गेश चतुरकर, अशोक वानखडे, अभिषेक लोखंडे, मनोज भैसने, पवन वाकेकर, विपुल चिंचोडकर, अभिमन्यू डहाके, अमोल दुधे, अक्षय बारापात्रे आदी उपस्थित होते.